आता आम्ही चाललो, आमचं रोहनला झाले दवाखान्यात घेऊन. रोहन पडला, पडला तर त्याचे पाय तुटला, काही समजून नाही राहिलं काय आता. एक्सरे काढायला लागणार पायाचा. एक्सरे काढल्यानंतर समजणार की नेमकं काय झालं तरी काय झालं, काय नाही. नेमकं एक्सरे काढल्यानंतर समजणार. आता चाललो आम्ही दवाखान्यात. जमतं आता. काढू का? बाहेर.
वर.
बाहेर, बाहेर. बुढीचा नातू. हो का? काल बुढीला आणलं पायासाठी, आज नाताले आणलं. आंबे गेला, आंबे आंबे तोडायला. लेकरं चोरून जातात ना, सांगून जातात का? एक्सरेचं पण बंद झालं आता, एक्सरे काढणं पण बंद झालं आता. आम्ही फिरून राहिलो होतो आणि रोहनले काही उभं राहता येऊन नाही राहिलं. त्याचं पाय जास्त दुखून राहिलं, त्याला काही उभं राहता येऊन राहिलं नाही. डॉक्टर म्हणतात एक्सरे काढून आणा. एक्सरे बंद झाले आता काढणं. आम्ही फिरून राहिलो इथं दवाखान्यामध्ये. आता पाहू आणखी कुठेतरी भेटते का एक्सरे काढून. प्लास्टर बांधून राहिली आता.
आणा रे, पाणी आणा रे प्यायला आम्हाला.
कोण पाणी आण रे बा.
आता
आता कसं वाटू राहिलं बा? तर आता आम्ही पोहोचलो घरी पा.
कुकडे गेला तो पाय? हा, हे पा, भाऊच्या पायाची करामत, भाऊची करामत. हे पा, रोहन भाऊची करामत.
तुम्हाला जर कैऱ्या लागत असतील तर आमच्या रोहनले सांगा, वाटतच जाते न तो झाडावरून तोडून आणून देते तुम्हाला कैऱ्या, कारण हे कैऱ्याची करामत आहे.
हा.
कैऱ्यासाठी गेला होता.
आमच्या रोहन दादाले कैऱ्या खावा वाटल्या होत्या, म्हणून मग रोहन भाऊ मस्त कैऱ्यासाठी झाडावर चढले.
आणि झाडावरून मारली उडी भाऊ.
राखण्याला पाहून पयाला. बाकीचे लेकरं पळत सुटले, भाऊ पण पळत सुटले. तर भाऊनं पाय मोडून घेतला. कैरी तर एकही नाही खाल्ली. खाल्ली का रे? इकडे पाय ना गड्या. हा? किती कैऱ्या खाल्ल्या रे?
कैरी तर नाही खाल्ली, पण पायाची दुखापत करून घेतली.
हा, एक पण कैरी खाल्ली नाही, काहीच नाही, खाणं गिणं पाहिलं काहीच नाही, पण पाय मोडून घरी आला. आहे की नाही? तर सध्या प्लास्टर लावलं पायाले. रोहन दादा, आता कसं वाटते? लय बरं वाटते, आहे की नाही? आई व, मा पाय, मा बोट नेंडा दबलं ना. हा, हा, हा. मी दुखू का पाय? असं असं दुखू का? मारू का? मारू का याच्यात? मारू का? मारू का जरा? हा?
काय टाकतात काय हो याच्यात ते?
त्यात प्लास्टर केलं का नाही आता, त्यात रेती, सिमेंट. काय टाकतात तो सांगा?
POP.
POP आणि थोडासा कलर गिलर काही लांबी गिंबी टाकून, चुना टाकतात, रेती टाकतात थोडीशी आणि प्लास्टर करतात पायाला. तर चला, आता आम्ही आमच्या रोहन भाऊले जरासं आमच्या रोहन भाऊची सेवाधारी करतो, त्याला औषध गोळ्या देतो, जेवू खाऊ घालतो, भाऊचे जरासं सेवेत लागतो, कारण की आमच्या मागं कामधंदे जरा कमी होते, घरचेच कामं होते, पाणीपुरी बनवणं होतं, पाणीपुरी विकायला जाणं होतं. त्याच्या पप्पाच्या मागं पण कामं कमी होते, माझ्या मागं पण कामं कमी होते. आता भाऊने थोडीशी कामं वाढून दिले, त्यासाठी भाऊ धन्यवाद, पार्टी आभारी आहे. असेच कामं करत जा जरासे.